So hello friends, good morning. तर आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा. मी साडे दहाला दौंडवरून निघाले होते, घरून निघाले होते आणि बरोबर साडे अकराला मी पोचले आणि तिथून कटफळला आले. तर ऑलरेडी सगळ्यांचा सीन शूट चालू होतं. मग मी कटफळला पोचले आणि आल्यानंतर मी होती रेडी. तर मला आहे ना खूप इथे पिंपल्स आली आहे, बघू शकता इकडे इकडे पिंपल्स आली आहे मला. तर मला कसं तरीच फील होतं आहे ते. फर्स्ट टाइमच अशी म्हणजे एवढी मोठी इथं पिंपल आली आहे. सो it's okay. चला मी आता पटकन रेडी होते आणि बाकीच्या रूममध्ये सोमनाथ सर स्क्रिप्ट समजावून सांगत आहेत. तोपर्यंत मला म्हणले तू रेडी हो. तर मी रेडी होते आणि अशा प्रकारची माझी साडी आहे. मी तुम्हाला साडी दाखवते. खूप मस्त साडी आहे ती, माझ्या मम्मीची साडी आहे. मम्मीने दिवाळीसाठी घेतली होती. तर मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघू शकता फ्रेंड्स, अशा प्रकारची साडी आहे आणि हा आहे ब्लाऊज. तर आता मी ही साडी घालून पटकन रेडी होते. सो चला. तर बघा फ्रेंड्स, फायनली मी रेडी झालेली आहे. अशा प्रकारचा माझा गेटअप आहे. सरपंच ना, सरपंचची बायको दाखवलेली आहे मी.
हो.
तर कशी दिसते मला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि आज शंभू माझा ब्लॉग बनवत आहे. तर तिथे बघा सगळे लोकेशनवर आम्ही पोचलेलो आहोत. चालू आहे कॅमेरा? बंद नाही झाला? तर आता आम्ही सगळे लोकेशनवर पोचलोय. हा कुठला मंदिर आहे रे?
कटफळचं.
कटफळमध्येच आहे लोकेशन आणि सगळे तिथं सीन चालू आहे आणि आता लागणार आहे माझा सीन. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चला. टीनू कशी आहेस?
मस्त.
ब्लॉग चालू आहे माझा.
अरे वा.
काय म्हणते, लय दिवसातून भेटतोय आपण.
तुम्ही बोलवतच नाही राव.
तू येते का?
हे असे नाही इथं.
येते लगेच पळती.
ह्या जाग्यावर इकडं बघ.
ते पण येईल.
ह्या जाग्यावर राधा,
आहे की दोन नंबर बाईक चालू कर.
घेते.
ह्या जागेवर मला सरपंचाचा पोरगा बिनडोक म्हणलं होतं आणि आता या डोक्यात हीच दगड घालायचा, हीच माझी पहिली इच्छा.
इकडं आहे सागर, नेहमी प्रकारे शूटिंग करतोय.
सागर, त्या गोटीचं क्लोज घे फक्त एक.
इथं प्रॅक्टिस चालू आहे बघा.
कसं म्हणशील?
इथे आहे सर किसन सर,
गोटीचा क्लोज घे.
हा, कसं म्हणशील?
सोमनाथ सर, इथं मकरंद सर.
मोठ्यानं बोल की, आवाज येतोय नाही तुझा?
<laughs> तुमची प्रॅक्टिस चालू आहे ना म्हणून हळूहळू बोलते.
हा, प्रॅक्टिस चालू आहे.
हा.
हा
ए सा- सागर.
हा, चालतं ते सांग. मला दगड मारला होता मला त्या.
सो फ्रेंड्स, फायनली माझा एक सीन झालेला आहे सकाळपासून आणि मी वेट करतीये कधी माझा सीन अजून येईल म्हणून. गाडीत बसून बसून मला कंटाळा आला आणि खूप सारे मी रील्स बनवले. तर माझ्यासोबत आहे बघा इथे शंभू. शंभू, काय बोलतोस? बोल जरा काहीतरी.
काय नाही, निवांत.
निवांतच असतो तू कधी पण. आणि इकडे आहे आपली टीनू. झोपली काय? <laughs> कंटाळली. ही दोन दिवस आधी आलेली आहे. काल एक एपिसोड झाला आणि आज एक आहे आणि त्यात माझा रोल आहे. तर टीनूला आज जायचं होतं है ना, बॅड लक नाही गेली. तर तिथे पुढे ना सीन चालू आहे बाकीच्यांचं आणि आम्ही तिघी बसलोय तिकडे. तिघ. <laughs> ए मला हे समजत नाही, आम्ही दोन मुली आहेत, तू एकच मुलगा आहे, मग तिघ का असं बोलायचं? तिघी बोल बोलू शकत नाही का?
असं नाही का म्हणू शकत आम्ही दोघीं ते एकटा बसले.
<laughs> बर, तिथं आम्ही दोघी आणि हा एकटा बसलेला आहे. तर चला वेट करतोय आम्ही. मला ना असं कधी कधी खूप जमलिंग होतं माहितीये का, असं बोलताना डायरेक्ट मी असं नाही का म्हणजे लेडीजच्याच वचनात बोलते असं.
त्यांनी डायलॉग लय भारी घेतला.
हम्म.
ते कोंबडीच्या पिल्लासारखी.
कोण?
मग सरांनी
मकरंद सरांनी ती कोंबडीच्या पिल्लासारखी आणि तू
हे हे नव्हते.
मी नव्हते की,
हा, ती
डायलॉग लय भारी घेतला
म्हणजे कोणावर होता तो?
तुझ्यावर.
हा का?
ती आपला भूषण आहे ना, तो म्हणतो मला सरपंचाच्या बायकोचा मुका घ्यायचा आहे.
हा हा.
मग मकरंद सर त्याला म्हणतात, अरे तिचं तोंड कोंबडीच्या पिल्लावानी आणि तुझं मग तसल्या कोणत्या तरी पानघोड्यावानी.
तर चला फ्रेंड्स, बघू आता माझा सीन कधी लागतोय ते, मी वेट करते. तर चला आता परत मी रील्स बनवायला चालू करते.
बंगल्यावर घेऊ, बंगल्यावर
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही आता निघालो आहोत. ए बघा कटफळ आहे, कटफळवरून आम्ही निघालोय.
आहे की?
आता आहे माझा सीन.
हा, आहे आहे. बसून येतो, बसतो.
इथंच होतं, सरपंच इथंच होतं आणि निवांतच होतो. हा,
कोण कोण येते?
तुम्ही तिघ जण मकरंद तू ही येते हे तर आलं.
सो फ्रेंड्स बघा फायनली आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत आणि सोमनाथ सर इथे आम्हाला स्क्रिप्ट समजावून सांगत आहेत. तर याआधी आम्ही इथे पण शूट केलेला आहे. तर बघा तुम्ही हा सीन कसा होतोय ते.
सरपंच असताना तुम्ही रडताय का मग? माझा मेहुणा.
सो फ्रेंड्स, त्यांचा सीन होईपर्यंत मी तुम्हाला इथलं लोकेशन दाखवते, म्हणजेच की गार्डन दाखवते. या गार्डनमध्ये काय काय लावलं आहे ते मी दाखवते. तर सगळ्यात आधी बघा इथे पेरू आहेत, किती मोठे पेरू लागलेले आहेत. खूप मस्त असं इथं झाड आहे पेरूचा. आणि त्याचप्रकारे इथे आहे बघा लिंबूचं झाड, खूप मोठं झाड आहे आणि छोटे छोटे लिंबू लागलेले आहेत, अजून पिकलेले नाही आहेत, कच्चेच आहेत लिंबू. बघू शकता तुम्ही किती सारे लिंबू लागलेत. आणि इकडे बघा कढीपत्त्याचं झाड आहे, किती कढीपत्त्याचे झाड आहे तिकडे, खूप मस्त. आणि इथं आहे आंब्याचं झाड, फळांचा राजा आंबा. आणि चला आपण पुढे जाऊयात. पुढे आहे चिक्कूचं झाड. तर चिक्कू पण ह्याला छोटे छोटे लागलेले आहेत, पिकलेले नाहीये, सगळीकडे छोटे छोटे लागले. खूप मस्त असं मोठं झाड आहे. आणि आता इकडे जाऊयात आपण पेरूच्या झाडाकडे. आणखी एक, याला खूप मस्त पेरू लागलेले आहेत, एवढे म्हणजे पिकलेत आणि खूप गोडे, आम्ही खूप खाल्लेत पेरू. तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये बघालच.
पप्पू सर, ओ पप्पू सर, कधी आलात तुम्ही? कधी आलात?
आता आता एवढ्यात आले.
बघ बघ, छान दिसते, छान दिसते.
तर बघा फ्रेंड्स, फायनली आम्ही तोडलेला आहे पेरू आणि इथं खातोय बघा शंभू.
कुठं आहे मासा?
इथं आहे कोण आहे, तुझं नाव काय?
माणूस.
मला माहिती आहे याचं नाव, मी उगं करत होते. हा आहे अर्जुन, भाग अर्जुन भाग.
पळताव की आता लगेच.
इथं आहे शंभू आणि इथं इथं आहे टिनू. मी खाते पेरू. आता बघू हा चांगला आहे का.
हाताला आलं कसं काय? डायरेक्ट हाताला कसं काय आलं?
आ हम्म गोड आहे, एकदम गोड आहे. सो फ्रेंड्स, फायनली शूट झालेला आहे. मला कंटिन्यू ब्लॉग करता नाही आलं, पटापट सगळं शूट उरकलं आणि आता आम्ही निघालो आहोत घरी.
So friends बघा, फायनली मी घरी आले शूटवरून. तर चेंज पण केलं, बट अजून फ्रेश नाही झाले. मला फ्रेश व्हायचं आहे. माझा मेकअप अजून तसाच आहे, बघू शकता तुम्ही, अजून मेकअप तसाच आहे माझा आय मेकअप. तर आल्यानंतर बघा मी माझी बॅग वगैरे अशी तिथं टाकली, कारण एवढा कंटाळा आला ना, एवढा कंटाळा काय सांगू तुम्हाला दिवसभर शूटमध्ये. आणि माझं इतकं डोकं दुखतंय हे हे सगळं सगळं आणि पूर्ण माझं डोकं जे दुखतंय ना आणि ते पूर्ण माझ्या डोळ्यात उतरलं आहे. म्हणजे त्या डोक्यामुळे माझं डोळे पण असे जळजळ करायला लागलेत, असे ओपनच होत नाही. असं वाटतं आता पटकन असं डोक्याला काहीतरी पॅक बांधावं आणि झोपावं, इतका मला त्रास होतो डोक्यात. ठीक आहे, असू द्या, चला आता मी फ्रेश होते. भूक तर खूप लागली आहे, पण म्हणजे खायची इच्छाच नाही राहिली माझी ह्या डोक्या डोकंदुखीमुळे. मध्ये दिवसभर कंटाळा आणि आता घरी आले, झोप झोपायला लागली. तर चला बाय बाय आणि गुड नाईट. भेटूयात आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना नसेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असेल ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. सो चला bye bye and good night.